आणि ना- महानगरपालिकेचा जाहीर निषेध, जाहीर निषेध. कोण म्हणताय देत नाही? कोण म्हणताय देत नाही? घर आमच्या हक्काचं, घर आमच्या हक्काचं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचं, छत्रपती शिवाजी महाराजांचं.
काय काय ते तर बोलूया आपण.
नमस्कार सर, आपलं प्रतिकार न्यूजमध्ये सरसे स्वागत करतो. आज या ठिकाणी जो मुद्दा अ, आहे, रेल्वेची जी तुम्हाला नोटीस आलेली आहे, आपण अ, कुठं कुठं न्याय मागण्यासाठी गेलेला आहात?
अ, नमस्कार, माझं नाव विनोद क्षीरसागर. मी मान अ, अनुसूचित जाती जमातीच्या आयोगाकडे तक्रार केलेली आहे दिल्लीमध्ये. दिल्लीमधून अनुसूचित जाती जमातीच्या आयोगाने संबंधित रेल्वे प्रशासनाला नोटीस काढलेली आहे, महानगरपालिकेचे अ, आयुक्त यांना नोटीस काढलेली आहे, झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरण यांना देखील नोटीस काढलेली आहे आणि आपले पुणे जिल्ह्याचे कलेक्टर यांना देखील नोटीस काढलेली आहे. जोपर्यंत सदर अ, तक्रारीची सुनावणी होत नाही आणि त्याच्यावर योग्य तो न्याय मिळत नाही तोपर्यंत रेल्वे प्रशासनाने कारवाई करायची नाही. पण तरी देखील रेल्वे प्रशासनाने नऊ तारखेला नोटीस पाठवली. नऊ तारखेच्या नंतर आता दोन ता म्हणजे आत्ता एक तास पूर्वी पुन्हा रेल्वे प्रशासन आलं आणि म्हणले की ताबडतोब दोन दिवसामध्ये सदर रेल्वे अ, झोपडी धारकांनी झोपड्या खाली करून इथं आम्ही उद्याच्याला बळजबरीने ताबा घेणार आहोत. तर सदर ठिकाणी मानविक हक्काचं उल्लंघन होत आहे. आम्हाला इथं योग्य ते न्याय मिळवण्यासाठी आम्ही महानगरपालिकेत सन्माननीय आयुक्त साहेबांकडे गेलो. आयुक्त साहेबांनी सरळ सोप्या भाषेमध्ये सांगितलं, हे माझ्या हातामध्ये नाही, आम्ही तुम्हाला कुठेही झोपडपट्टी पुनर्वसन करता येणार नाही. आम्ही म्हणलो की आम्हाला तात्पुरती स्थायिक अ, तात्पुरत्या स्वरूपाची कुठेतरी अ, सोय करावी. ते म्हणले मी करू शकत नाही. आता सध्याला आमच्या जीवन मरणाचा प्रश्न आहे. आमची लोक बेघर झाली तर आम्ही रस्त्यावर येऊ. आमच्या इथं जीवन मरणाचा प्रश्न आहे. महानगरपालिकेचा जो कुटुंब प्रमुख म्हणून आपण त्यांना म्हणतो, त्या माणसाने अशा भाषा वापरणे चुकीचे. आम्हाला जोपर्यंत योग्य त्या ठिकाणी कायमस्वरूपी पुनर्वसन होत नाही तोपर्यंत कोणत्याही राज्य सरकारने आम्हाला इथून बेघर करू नये. आम्हाला जोपर्यंत पक्क घर मिळत नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाहोत. आणि जोपर्यंत इथं इथं असणाऱ्या प्रत्येक कुटुंबाला म्हणजे प्रत्येक घर मिळत नाही कायमस्वरूपीचे तोपर्यंत राज्य सरकारने अशी कोणतीही रेल्वे प्रशासनाची कारवाई तात्पुरती स्थगित करण्यात यावी.
ओके, बंद कर. चिंचवड आनंदनगर वस्तीतले काही जनता पूर्ण या ठिकाणी जमलेली आहे. रेल्वेचा प्रश्न आणि घरं उठवण्याचा प्रश्न हा खूप मोठा आहे. जनता रस्त्यावर आलेली आहे.
या संदर्भात आपण अ, आपलं, हं? नेताजी शिंदे यांना आपण अ, या संदर्भातली माहिती घेतोय. सर, काय आहे हा विषय, काय आहे?
अ, नमस्कार, माझं नाव नेताजी शिंदे, मी कार्यकारिणी सदस्य आहे भाजपा अनुसूचित जाती मोर्चा उपाध्यक्ष आहे पिंपरी चिंचवड शहर. मी आनंदनगर येथील एक स्थानिक रहिवासी असून आम्ही लहानाचे मोठे इथं झालेलो आहोत आणि आम्हाला सांगायला इथं गर्व आणि अभिमान वाटतो की खरंच आम्ही आनंदनगरमध्ये राहतो आणि बाहेर गेल्यानंतर वाटत नाही कोणाला की आम्ही आनंदनगरमध्ये राहत असेल, या प्रकारे आम्ही राहतो सुखा सु सुविधाने. आणि इथं जवळजवळ ऐंशी ते नव्वद टक्के लोक हातावर पोट असलेले लोक आहेत, जे सकाळी जातात त्यावेळेसच संध्याकाळी खातात. तर मला सांगायचं सांगायला असं आवडेल की की आनंदनगरमध्ये जवळजवळ लहानपणा लहानपणापासून आम्ही ऐकतो की आन रेल्वे प्रशासन आम्हाला नोटिसा बजावत आहे. ही काल परवा आलेली नोटीस नाही, पण जवळजवळ कंटिन्यू तीस वर्षापासून प पन्नास वर्षापासून आनंदनगर इथं स्थानिक आहे, पण तेव्हापासून हे कंटिन्यू आम्हाला नोटिसा बजावत आहे. त्यामुळे आम्ही टाळाटाळ करतो की असं काही होणार नाही, परंतु आता एवढं गांभीर्य चालू झालेलं आहे की कधीही आम आमचं आनंदनगर तुटणार आहे असं आम्हाला वारंवार लेटेस्ट एक नोटिसा चालू आहेत. तर आम्हाला असं वाटतं की आता नऊ तारखेला गेल्या एक एक आठ दिवसापूर्वी नऊ तारखेला एक नोटीस आम्हाला बजावण्यात आली होती की नऊ तारखेला तुमचं आनंदनगर उठणार आहे. त्यावेळेस सर्व आनंदनगरचे लोक सतर्क झाले होते की आनंदनगर खरंच उठणार आहे का, परंतु काही आमचे कार्यक्षम दमदार आमदार अमितजी गोरखे साहेब यांना आम्ही निवेदन दिलं आणि त्यांनी रेल्वे रेल्वे मंत्रालय वैष्णव साहेब यांच्याशी संपर्क साधून एक आठ दिवसाची मुदत आम्हाला मागून घेतली. परंतु आज प पुन्हा एकदा जे आपण मागं ब बघत आहात ते तो खांब आहे ना, त्या खांबापर्यंत एक मार्किंग दिली होती रेल्वेने की तिथपर्यंत एक घरं उठवणार म्हणून. अगोदर आम्हाला सांगण्यात आलं होतं की शंभर घरं उठवणार, परंतु आम्ही स्वतःहून रेखी केल्यानंतर आम्हाला समजलं की शंभर घरं नसून ते अठ्ठेचाळीस घरं आहेत. तर अठ्ठेचाळीस घरासाठी त्या अठ्ठेचाळीस घरासाठी तर शासनाने, प्रशासनाने किंवा त्या बिल्डरने तरी काय सोय केली आमची, हे सर्वांना मेन प्रश्न आहे. तर सर्वांचं एकच मत आहे की आम्हाला तर तुम्ही उठवत जर असाल तर आम्हाला तुम्ही पक्के घरं कुठेही बांधून द्या, आम्ही तिथं जायला तयार आहे एक दोन किलोमीटरच्या अंतरावर. जर तुम्ही डायरेक्ट कारवाई करत असाल तर ही कारवाई थेट चुकीची होणार आहे. हे हे लोक डायरेक्ट उघड्यावर पडणार आहेत आणि आम्हाला कुठल्याही प्रकारे इथं सहारा निवारा मिळणार नाही. त्यामुळे ही पूर्ण जनता आमच्या आनंदनगरची सगळी जनता जमलेली आहे, सगळ्यांच्या डोळ्यात अश्रू आहेत की आज आपलं घर उठल्यानंतर आपण जायचं कुठं, आपली सोय कुणी कुठं करून ठेवली का. आता जे एक चार दिवसापूर्वीची न्यूज होती की आपले दादरमध्ये मारुती मंदिर रेल्वे प्रशासनाच्या हद्दीतच येत होतं, पण परंतु सर्व विरोधक वगैरे हे ते सगळं किंवा बा
दरवाजा थोडा सोडला, त्या दरवाजात मी उभारले कोंडू नका म्हणून. आमची मुलं बाळ कुठून जात्यात, बहात्तर पासून आमची वागणी वर्तनी इकडूनच आहे. तर त्यांनी रेल्वेवाल्याने मेड लेडीज बोलवली पोलीस, म्हणले हिचा फोटो काढून घ्या. मग फोटो काढून घ्या म्हणल्यावर मी म्हणलं बाबा मी काय मर्डर केला नाही कुणाचा, मी रस्त्यासाठी भांडते, रस्त्यासाठी उभारले. काय ह्या अशा गोष्टी कराव्या नाही आता, नाही तर आम्ही रस्ता रोको आंदोलन करू, नाही तिथं बी थांबलं तर आम्ही पालिकेवर मोर्चा नेऊ.
आम्हाला घर पाहिजे दोन वर्षाचं. आमचं हक्काचं घर आहे. हक्कानं मत नेताव तुम्ही, हक्कानं आमच्या कोण खुर्च्यावर, तुमच्या बसताव खुर्च्यावर, मग आम्हालाच का नाही खुर्ची घर? हा, एवढी एवढी पालिका होती तुमची, एवढी मोठी झाली. हा, कशासाठी झाली? का झाली पालिका एवढी मोठी? आमच्या समाजामुळे झाली. हा, आज दहा दहा लाख दिले तरी मतदान भेटत नाही. आम्ही खरडून मतदान करता. हा, आम्हाला घर पाहिजे, पुनर्वसन करून दिलं पाहिजे, नाही तर आम्ही इथं मराय तयार आहोत.
जागेवर आनंदनगरमध्ये झालं पाहिजे.
काय? हा, काय? हा.
गेले पासष्ट वर्ष मी इथला रहिवासी आहे आनंदनगरमध्ये. ह्या खाणी तोडून मोडून आम्ही ग- एखाद्या पाखरासारखे फुलासारखे सव्वीस सत्तावीस जिल्हे होते त्यावेळेस. सगळी माणसं इथे येऊन आम्ही पोट भरतोय आणि लगेच तुम्ही निर्णय घेताय की यांना उठवा आणि रस्त्यावर घ्या. रेल्वे आली म्हणजे काय झालं? आज सर्वात मोठी धारावी मुंबईची झोपडपट्टी, आमच्यासारखे तिथे गरीब होते, आमचेही नातेवाईक होते आहेत, पण ह्या आनंदनगरला कोणी वाली नाही. चाळीस पंचेचाळीस वर्षापूर्वी आयडेंटिटी कार्ड मिळालेलं आहे, त्यावेळेस नगरपालिकेला चालतं आणि आता इकडचं त्यांना चालत नाही. सेंट्रल रेल्वेवर फेकून सेंट्रल रेल्वे आम्हाला काय गरिबांना ओळखणार? आम्ही नगरपालिकेचे बघा आमच्याकडे पास आहेत. पंचेचाळीस चाळीस पन्नास वर्षापूर्वी पहिल्या विलक्षणाच्या टायमाला आम्हाला कार्ड दिलेले होते झोपडपट्टीमध्ये की बाबा याचं घर पास, किती नंबरचं घर आहे, किती आहे. आणि आता कोणीच वाली नाही आम्हाला. तर शिंदे साहेबांनी आमच्यावर आणि तिन्ही मंत्र्यांनी आमच्यावर गरिबावर कृपा करावी आणि आमचे घर आम्हाला जागेवर बांधून द्यावे, हीच आमची विनंती आहे.
हा आमचा मेन मुद्दा आहे. आम्हाला घराला घर द्या, आम्हाला कुणाचं भाडं नकोय, आम्हाला कुणाची अ, कोणतीच अग्रीमेंट नकोय. आमच्या लोकांचं असं म्हणणं आहे, तुम्ही आम्हाला घरला घर द्या. आम्ही रेल्वेची जागा अ, खाली करायला नाही म्हणत नाहीत, आम्ही रेल्वेला रेल्वेची जागा देऊन टाकू. आज ह्या खदानी लोकांनी भरून भरून, आमच्या पूर्वजांनी, आमच्या आई वडिलांनी, आमच्या काक्या मावशांनी ह्या खदानी भरून ह्यांना आज प्रशस्त जागा करून दिलेली आहे. आज ज्यावेळेस ह्यांचा स्मार्ट सिटीचा प्रोजेक्ट येतोय त्यावेळेस ह्यांना झोपड्या नकोय. तुम्ही मुंबईमध्ये एक मारुतीचं मंदिर होतं, मारुतीच्या मंदिरासाठी सगळ्या प्रशासनामधली लोक उभी राहिली, तिथं त्यांच्या आस्थेचा, त्यांच्या श्रद्धेचा विषय होता. आज हे आमची गोरगरीब जनता जी आहे ह्यांनी आज झोपड्या तयार केले, त्यांचे घर आहेत, चार भिंतीचं घर आहे, त्यांचं मंदिर आहे. मग ते बंदी मंदिर तोडताना आमच्या लोकांच्या भावना दुखवत नाहीत का? हिंदुत्व आम्ही नाही आहेत का? आम्ही युपी बिहारचे लोक आहेत का? आम्ही कुठले बाहेर अ, मा- मारवाडी लोक आहेत का? गुजराती लोक आहेत का? आम्ही पण हिंदू आहोत. आणि आमच्या इथं सगळी जी लोक आहेत ती एसी कॅटेगरी मधली लोक आहेत.
आमच्या लोकांवरती अन्याय होतोय, अत्याचार होतोय आणि ह्या अत्याचाराविरुद्ध आमची गोरगरीब जनता आता जागी झालेली आहे, उठलेली आहे. आम्हाला घरला घर दिल्याशिवाय आम्ही इथून हलणार नाही. जर आमच्यावरती हा अन्याय होत असेल, आम्ही सगळे रेल्वेच्या पुढे जाऊन उभे राहू. आमच्यावरनं गाड्या तुम्ही घालू शकताय आणि जागा रिकामी करू शकताय.
आणि जागा रिकामी करून घेऊन जा.
आम्हाला घरला घर पाहिजे, तुम्ही घरला घर द्या, आम्ही जागा रिकामी करायला तयार आहोत.
आज आज या ठिकाणी खूप मोठा प्रश्न उभा राहिलेला आहे.
आमची फक्त एवढीच मागणी आहे.
केंद्र शासनानं जो आदेश काढलेला आहे, राज्य शासन व नगरपालिका याच्यावरती दखल घेत नाही असं
एक मिनिट, अजून एक एक तासापूर्वी रेल्वेची लोक आली होती. पालिकेने इथे नाली बनवण्याचं जे आहे ते मोठं त्यांचं प्रोजेक्ट चालू आहे नाली बनवण्याचं. तिथे पालिकातले आयुक्त येऊन किंवा जे त्यांचे कोणी असतील साहेब लोक ते येऊन आता सांगतात की हे काम बंद करा, दोन दिवसात आम्ही झोपडी तोडणार आहे. दोन दिवसामध्ये आमचे गोरगरीब लोक लेकरं बाळ घेऊन जाणार कुठं, हा एक मोठा प्रश्न आहे. सरकारनं आमच्या हिंदुत्वाची आणि आमच्या लोकांची, आमच्या गरीब जनतेची जी काही तक्रार आहे, ज्या काही मागण्या आहेत याच्यावरती विचार करावा आणि याच्यावरती तोडगा काढून आम्हाला न्याय मिळवून द्यावा, हा आमचा एक विषय आहे. तुम्ही आम्ही जे पत्रकार आहात तुम्ही, तुमच्याकडे आमची एकच मागणी आहे. आम्ही हात जोडून सांगतो की आमच्या लोकांना बेघर होऊ देऊ नका, आमच्या लोकांना न्याय मिळवून द्या, बस एवढीच आमची लोकांची मागणी आहे.
लाडक्या बहिणी म्हणजे लाडक्या बहिणीची झोपडी उठवायला लागली. लाडक्या बहिणी
खरोखरच हा गंभीर असा मोठा प्रश्न आहे. ताई, आपण लाडक्या बहिणी तर आहातच, तर शिंदे साहेब याच्यावरती नक्कीच दखल घेतील की नाही आपण उद्याच्या याच्यामध्ये पाहणार आहेत. तुम्हाला काय म्हणायचंय नक्की?
आम्हाला पुनर्वसन इथं करून द्या. आमच्या चार चार पिढ्या गेल्या त्या. आमच्या लेकरा बाळाची सोय शाळाची इथं आहे, लोक काम कर कष्ट करून खाणारी इथं सोय त्यांची आहे.
काय उपयोग केला आम्हाला घर पाडायचं म्हणल्यानंतर करायचं
आमच्या चार पिढ्या गेल्या, पण चार पिढ्यामध्ये आमची लोक कुठं सध्या गेलेली नाही ती.
पन्नास वर्षापासून राहतो इथं आम्ही.
आज ही आज तुम्ही बिल्डिंगी बांधचाल आणि गरीबाच्या झोपड्या मोडचाल. हा का तर तुमच्या बिल्डिंग इथं आहेत आणि झोपड झोपडपट्टी नको आहे म्हणताव की असं नाही चालणार. अरे तो आमच्याकडे जर बिल्डिंगी बांधाय पैसा असता, आमच्याकडे बिल्डिंगी बांधाय जर पैसा असता आम्ही ती बिल्डिंग नसत्या बांधल्या.
आमच्याकडे मतदान केलं आणि निवडून दिलं त्यांना गोड वाटलं. हा, आणि आता झोपडीची त्यांना लाज वाटायला लागली.
आम्ही झोपडपट्टीत राहिलो असतो का?
त्यांची बिल्डिंग झाली पण चाळीस चाळीस मजली, आमच्या झोपडपट्टी त्यांना लाज वाटली ना आता.
हा पत्र्याचं शीट ठोकून आम्ही राहिलो असतो का? आमची सुविधा करायची मग ह्यांनी आपलं दादानी, दादाला आम्ही मतदान केलंय, दादाने आम्हाला निवडून द्या म्हणलं, आम्ही निवडून दिलं त्यांचं शीट. आमच्या चार चार आठ दिवसात आमच्या झोपडपट्ट्या मोडाय बी आली.
बुलडोजर आणलं आमच्या घरांवरती, त्यांना किती शोभतंय मला बघा.
हा हे कुठला नियम आहे आणि कुठला कायदा आहे? हा निवडून बी द्या म्हणताव तुम्ही, आमदार खासदार व नगरसेवक होताव, मतदान मागाय तुम्ही घरापर्यंत येताव, हात जोडताव, झोपडपट्टी मोडाय दोन दिवसातच येताव. हा तुम्हाला झोपडपट्टी
मोठ- मोठा हा प्रश्न आहे. खरोखर जनतेकडं सरकारनं लक्ष दिलं पाहिजे असं या इथल्या सर्व जनतेची मागणी आहे. राज्य शासन लक्ष देत नाहीये. हा प्रश्न महानगरपालिकेचा नाही, असं महानगरपालिकेचे आयुक्त शेखरजी सिंह साहेब असं या इथल्या नागरिकाला म्हणतात आहे. तर ह्या नागरिकांचा जो प्रश्न आहे तो खूप मोठा आहे. यांच्याकडे दखल देणार कोण? महाराष्ट्र शासन देणार की केंद्र शासन देणार? किंवा हनुमान मंदिर जर वाचू शकतं तर जनतेचं घर का वाचू शकत नाही? हा खूप मोठा प्रश्न आज नागरिकांच्या समोर या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. आपण याचा निर्णय काय लागतो याच्याकडे आपण लक्ष देऊ आणि सरकारला याच्याकडे लक्ष देऊन दखल देऊन या गोरगरीब जनतेला घर तात्काळ मिळवून देऊन त्यांना आसरा द्यावा असं मी या प्रतिकार न्यूजच्या माध्यमातून त्यांच्यापर्यंत हा प्रश्न पोहोचण्याचा अ, एक संदेश देतोय. त्यांनी लवकरात लवकर हा प्रश्न सोडवावा अशी विनंती करतो.
घर आमच्या हक्काचं.
थांबा, एक मिनिट.
आमच्या हक्काचं घर, आमच्या हक्काचं. कोण म्हणताय देत नाही? कोण म्हणताय देत नाही? घर आमच्या हक्काचं, घर आमच्या हक्काचं.